स्विझर्लंडमधील दाओस इथं जागतिक आर्थिक मंचाच्या वतीनं आयोजित गुंतवणूक परिषदेत सहभागी होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मध्यरात्री मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरून रवाना झाले दावोसमध्ये जागतिक आर्थिक मंचानं वीस ते चोवीस जानेवारी या कालावधीत ही परिषद आयोजित केली आहे यापूर्वी फडणवीस यांच्या पहिल्या कार्यकाळात तीन वेळा दाओसमधील या परिषदेत सहभागी झाले होते त्यानंतर मुंबईत दोन वेळा मॅग्नेटिक महाराष्ट्र या गुंतवणूक परिषदेचं मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वात आयोजन झालं होतं यामुळे महाराष्ट्र औद्योगिक गुंतवणुकीत पाचव्या स्थानावरून पहिल्या क्रमांकावर आला होता आताही या दावोस दौऱ्यात गुंतवणूकदारांना आकर्षित करता येईल या दृष्टीनं भरगच्च कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलं आहे यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अनेक जागतिक नेत्यांची भेटी घेणार आहेत या दौऱ्यात उद्योगमंत्री उदय सामंत तसेच एमआयडीसी एम ए सिडको यांचे अधिकारी शिष्टमंडळ सहभागी होणार आहे डेटा सेंटर्स वाहन सेमी कंडक्टर ईव्ही इलेक्ट्रॉनिक पोलाद अन्नप्रक्रिया वस्त्रोद्योग औषधी आणि पायाभूत सुविधा इत्यादी क्षेत्रात मोठ्या संख्येनं सामंजस्य करार या दौऱ्यात होणार आहेत महाराष्ट्राच्या एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक राज्यात आणण्याचा प्रयत्न या दौऱ्यातून साध्य करण्याचा सा प्रयत्न होईल प्रामुख्यानं यातून रोजगार निर्मितीचंही सा उद्दिष्ट साध्य केलं जाणार आहे